नमस्कार, मी निवृत्त प्राचार्य आशा शांताराम शिंदे. आज डॉक्टर्स-डे निमित्त माझा स्वर्गीय मुलगा सुपर्ण शांताराम शिंदे यानं बऱ्याच वर्षापूर्वी एक लिहिलेली कविता मी आज सादर करत आहे. कवितेचं नाव आहे लाख मोलाची माणुसकी जपणारं हाॅस्पीटल. लाख मोलाची माणुसकी जपणारं हाॅस्पीटल. ही कविता त्यानं त्याच्या बहिणीच्या म्हणजे डॉक्टर अक्षरा चव्हाण आणि डॉक्टर सचिन चव्हाण यांच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनानिमित्त रचलेली होती. गडबड घाईच्या आयुष्यात नकोशी होतात दुखणी आजार. गडबड घाईच्या आयुष्यात नकोशी होतात दुखणी आजार. तेव्हा डॉक्टरच ठरतात मायेचा आधार. तेव्हा डॉक्टरच ठरतात मायेचा आधार. आजारपण ठरते अडथळा आनंदी जीवन जगण्यासाठी. आजारपण ठरते अडथळा आनंदी जीवन जगण्यासाठी. पण आपुलकीनं देखभाल करणारे डॉक्टर असतील तर क्षणार्धच लागतो ठणठणीत बरं व्हायला. पण आपुलकीनं देखभाल करणारे डॉक्टर असतील तर क्षणार्धच लागतो ठणठणीत बरं व्हायला. लाख मोलाची माणुसकी जपणारं हॉस्पिटल म्हणजे चव्हाण हॉस्पिटल. लाख मोलाची माणुसकी जपणारं हॉस्पिटल म्हणजे चव्हाण हॉस्पिटल. चव्हाण हॉस्पिटल म्हणायचं, विश्वास ठेवायचा आणि बिनधास्त जायचं आणि ठणठणीत बरं होऊन घरी यायचं आणि ठणठणीत बरं होऊन घरी यायचं. कारण लाख मोलाची माणुसकी जपणारं हॉस्पिटल, लाख मोलाची माणुसकी जपणारं हॉस्पिटल. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.